हा श्री विठोबा देसाई श्री मल्लिकार्जुन देवस्थान श्रीस्थळ काणकोण ह्या देवालयच्या कार्यकारी मंडळचं अध्यक्ष आणि माझ्या बरोबर असतात आमचे मंडळा कार्यकारी मंडळाचे सेक्रेटरी श्री राजेंद्र भगत आमचे मुखत्या श्री प्रमोद नाईक गावकर आमच्या समितीचे उपाध्यक्ष श्री नरेश देसाई आमकां आनंद जाता आमच्या ही माघ महिन्यातली श्री मल्लिकार्जुन देवस्थानातली एक जात्रा हांगा पुढच्या बुधवाराक चौदा तारीख फेब्रुवारीच्या ह्या दिसा सुरू झाली आणि ताजी सांगता फाल्यां दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी ताजी सांगता जाता पाच दिसांचो हो जत्रोत्सव श्री मल्लिकार्जुन देवस्थान आणि मल्लिकार्जुन देव हो गोमंतकातले एक मोठे जागृत देवस्थान श्री शंकराचो हांगा अस्तित्व आसा श्री पार्वती देवीचे हांगा अस्तित्व आसा आणि एक जुनी आख्यायिका आसा की काही काळापूर्वी पुरातन काळी पार्वती देवी हंगून रावली आणि पार्वती देवीक सोदपाक श्री शंकर हंगा आयो आणि त्यांचे हंगा मिलन झाले आणि त्यांचे वास्तव्य आणि त्यांची शक्ती आणि त्यांची आज आजपर्यंत हा आमकां मे भारतात जी प्रमुख बारा ज्योतिर्लिंग आसात तातुतले दुसरे ज्योतिर्लिंग श्री मल्लिकार्जुन हे श्री शैलम असा सो ह्याच ज्योतिर्लिंगाची स्फूर्ती आणि शक्ती आशिले हे देवस्थान पुरातन काळापासून हंगा हे श्री मल्लिकार्जुनचे दैवत हंगा अस्तित्वात असा आणि ताजी सासाय हंगा या सगळ्या लोकांचेर असा हे देऊळ आणि हे देवस्थान हा उगम केन्ना जालो हे आमकां तरी खबर ना आणि ताज इतिहासही कोणाक खबर ना पण आम्ही प्रमाणे कण्व ऋषी हंगा काही तपोसाधना करण्या हंगेन राहिले आणि ताणे हंगा आश्रम बांधला तो आश्रम कण्वाश्रम या नावांळखला होता आणि तांचे काही पुरावे कण्व ऋषीचे वास्तव्याचे पुरावे आजपर्यंत हंगा मेळतात हंगा लागीच एक आसा त्या नेचे वसून साधना करतगीत कण्व ऋषी तर्पण करताले देवाक तर्पण दिताले त्या नदीत आजपर्यंत तर्पणची नदी किंवा तळपणची नदी असे म्हणून ओळखले वता आणि कण्व ऋषीचे बाकीचे कितलेशेच आमकां वैशिश्ट्यां हांगा आढळून येतात आणि आमचं जो दंतकथा लोक आमचे सांगताले तातूंतल्यान त्यांचा उल्लेख जाता सो असे की पवित्र भूमी हे श्री मल्लिकार्जुनचे देवस्थान आणि दैवत हंगा जागृत देवस्थान आणि अशा जाग्यार बसले आसा की समुद्र सपाटीपासून कितलेशे सकल चारी बाजूनी डोंगर वर्तुळाकार दोंगर असतात आणि सकल ताच्या खोलियक हे देवाचे वास्तव असं लहान मंदिर असते आमचे पूर्वज आमी श्री काशीपुरुष ह्या महान पुरुषांचे वंशज म्हणतात त्या वंशजांनी येऊन हे काणकोण नगरी वसयली आणि त्यांना सांगून या देवाची ताणे आपलो कुळदेव म्हणून स्वीकार केलो आणि हांगा पूजा अर्चा चालू केली त्या वेळा सांगून आजपर्यंत अखंडितपणे आणि पारंपारीक पद्धतीन देवाची सगळी कार्य जातात आमच्या देवस्थानाची खासियत म्हणजे हांगा छत्री मराठा समाजाचे चं आसात असं मजन छत्री मराठा समाजाचे आसात पण बाकीच्यो जो सगळ्यो ह्या ग्रामांत जितले लोक राहतात त्या लोकांचं ह्या देवस्थाना भितर सेवे आसा हांगा मोठ्या प्रमाणांत वळीप समाज आसा त्यांच्या हातीनूय काही सेवा जाता ब्राह्मणाच्या हातीन सेवा जाता तसेच बाकीच्या इतर ज्यो जाती त्या जातीच्या लोकां कडल्यानूय हांगा देवाची सेवा जाता आणि ज्या ज्या वेळार हा उत्सव असतात जात्र म्हण किंवा बाकीचे उत्सव तातूंत ह्या सगळ्या आसता ह्या देवाचे श्री मल्लिकार्जून देवचे महाजन ह्या काणकोण ग्रामाक सगळ्यात रावतात तशेंच काही माजन काही पुर्वी काणकोण सोडून कर्नाटका महाराष्ट्रा ह्या भागांत गेल्ले आसात आणि ते रावतात आनी आणि आजपर्यंत ते त्या देवा या देवाक आमच्या कुलदेव म्हणून मानतात आणि ताजी पूजा अर्चा सेवा करतात जे कुळावी कर्नाटक भागात असतात त्या भागातल्या लोकां खातीर सेवा दिवपा खातीर देव आपलो जो आनी एक भाग ताका आमी अवतार पुरुष म्हणतात त्या अवतार पुरुशाची तरंगां थंय वतात आणि त्या लोकांक भेट देतात कौल देतात प्रसाद देतात आणि आशीर्वाद देतात आज आमकां आनंद जाता कारण मोठ्या संख्येन हो जत्रोत्सव मनयलो वता पाच दिसांचो हो कार्यक्रम पहिल्या दिसा, दिसा बुधवारा चवदा तारखेक कार्यक्रमाची सुरुवात झाली सकाळी फुडें देवाची पूजा सकाळी लघुरुद्र ताज्यानंतर मागी सांची पालखी आणि रथातल्या विजय रथातल्या देवची मिरवणूक काढली आणि मिरवणूक जातगीत सगळ्या लोकांना महाप्रसाद आणि ताज्या नंतर हंगा ग्रामस्थांतर्फे एक नाटक झालं पहिल्या दिसचे नाटक श्री आगोंदा गावच्या लोकांनी नूतन नाट्य संपदा या संस्थे तर्फेच्या कलाकारांनी सादर केले आणि त्या नाव असं राजमुद्रा दुसरे दिसा बुधवारा तसेच सकाळ पुढे श्रीची पूजा आणि बाकी सगळे धार्मिक विधी झाले लघुरुद्र झाले नंतर सांची पालखी काढून देवाची मिरवणूक काढली आणि नंतर उत्सव रथांतल्यान देवाची हांगा सगळी भोवडी मारून मिरवणूक झाली आणि ताजेनंतर महाप्रसाद आणि एक नाटकाचा प्रयोग झाला तिसऱ्या दिसा परत सकाळफुठ सगळ्या धार्मिक विधी झाले लघुरुद्र झाले आणि परत सांची चार वरांचेर देवाचे खांद्या वेल्या रथा मिरवणूक काढली हो खांद्या वेल रथ सगळे जे आमचे महाजन आसात ते खानार घेऊन नाचत नाचत हंगा सगळ्या परिसरां देवाचे मिरवणूक काढतात एक मोठे हो एक उत्सव जाता आणि बहुसंख्य लोक हजर राहतात आणि देवाचे आशीर्वाद घेतात चौथ्या दिसात परत सकाळपुढे देवाचे सगळे धार्मिक विधी परत लघुरुद्र आणि नंतर सांची लालकी या रथांतल्यान देवाची मिरवणूक काढली महाप्रसाद जात आणि त्याच्या नंतर परत नाटक आणि आयतारा म्हणजे अठरा तारखेक हो देवाचो महारथाचो मोठा उत्सव त्या दिसा लोकांची खूपच गर्दी असता पैस पैस सांगून भावीक येतात सगळे महाजन ग्रामस्थ गुळावी आणि देवाचे भक्तगण मोठ्या प्रमाणात देवाचे भक्तगण असतात ते सगळे लोक येतात आणि दिसभर एक मोठा उत्सव जातात हंगा सकाळी लघुरुद्र बाकी धर्मीक विधी ताजे नंतर दनपरां रथाचे उद्यापन केले होता महारथाची हो महारथ शंभर एक वर्षा पहिली सांगून सुरू केलेलो आणि ती परंपरा आजपर्यंत चालू असा आमचे जे स्थानिक विश्वकर्मा लोक ते येतात ताजी जोडणी करतात आणि तो सोबयतात ताजे ता सगळे डेकोरेशन करतात आणि बाकीच्या सगळ्या लोकांचा सेवेकाऱ्यांचा सगळ्यांचा सहभाग असतात आणि तो रथ मोठ्या प्रमाणात आम्ही मनयतात सो दनपर रथाचे उद्यापन करत श्रीची मूर्ती मिरवणुकीन व्हरतात आणि वयर रथात बसयतात आणि मूर्तीचे रथारोहण केले मात्र ताजे नंतर रथ थोड्या वेळा खाती रथ ओढला वता आणि जे नेमस्त लोक असतात त्या कडल्यान देवा काणूक केली वता प्रत्यक्ष भक्तां आणि महाजनांक रथाचे वयर वचून देवा मुखार आपली काणूक मेळटा मेळात जें जे देवाक जे अर्पण करपाचें तें दान दिवपाक मेळटा आणि देवाचे आशिर्वाद प्रत्यक्ष रथांक बसले कडेन देवाचे घेऊन मेळटा आणि हो योग आणि कडेन खंय चडसो न ही प्रथा ही काणकोणातच आसा आणि हाजी खासियत म्हणजे वर्सान वर्स लोक महाजन लोक न चुकता येवन आपली थंय काणूक करतात आणि खातीर देवाचो आशिर्वाद घेतात नंतर रातचो हांगा मोठा कार्यक्रम जाता महाप्रसाद असता देवाची पूजा असता महाप्रसाद असता नंतर एक नाटक जाता आणि नाटक सोपतकीच दुसरे दिसा पहाटे म्हणजे सोमाराक एकोणीस तारखेक पहाटे रथ परत ओढतात आणि रथ ओढचे पहिली परत एकदा जे कोण भाविक उरले असतात त्या सगळ्या भाविकांक काणूक करपाची संधी दिली लोक भक्तिभावां रातभर रा, जागून थंय रावून फोडे देवा आपण स्वता वयर वचून रथाचेर वयर वचून काणूक करतात रथाचेर वयर आमचो ब्राह्मण बसलेलो असता समितीचो सचीव आसता असता कडेन ते दे आपली देणगी देतात आणि ब्राह्मणां तर्फे ते आशिर्वाद घेतात आणि ताजे नंतर सगळे लोक मोठ्या उमेदीन मोठ्या भक्तीन ही देवाची हो देवाचो महारथ ओढटात आणि सगळे प्रदक्षिणा करून ताजेनंतर रथ विसावता आणि श्रीची मुर्ती परत देवळांडून ती पूजा केली आणि पूजा जातगीत हंगा देवा, देवा देवालया तर्फे सगळ्या भक्तांना प्रसाद वाटला होता आणि प्रसाद देवाची गुडी प्रत्येकाक भक्तगणांक जे कोण हांगा रथ ओडपाक आणि त्या पुजेक हजर असतात तांत देवाची एक गुढी दिता आणि ही गुढी मेळपा खातीर लोक मुद्दाम हजर रावतात आणि पयस पयस जपून येतात आणि ही गुढी देवाची प्रत्येक जाण वरतात आणि आपल्या घरांत आपल्या दरवट्यार आपल्या देवाऱ्यां ती लायतात आणि वर्षभर ती भावान ताजी पूजा करतात सो ह्या देवाच्या गुडियेचा प्रसाद व हंगा वाटला आनी आणि नंतर ही जात्रेची सांगता जाता अशीच देवचीच आणि एक भाग असा अवतार पुरुष ताजी एक जात्रा जाता काणकोण हांगा मुख्य दैवत आमचे श्री मल्लिकार्जुन देव आणि त्याचबरोबर हांगा आदिमया आदिशक्ती श्री पार्वती देवी हिचे हांगा वास्तव्य आसा मूळ संकल्पना अशा मूळ आख्यायिका अशी की पार्वती देवीचें आणि श्री शंकराचे एक दिसा किती तरी आणि केन्ना तरी ही पुरातन काळातली गोष्ट असा की पार्वती देवी श्री शंकराचे रुसली आणि ती रुचली आणि थंय कैलातातल्या सांग नासना आणि खबर नासना ती सोडायली आणि ती येऊन हांगा आमचे भाग्य की ह्या आमच्या काणकोण म्हालांत हांगा ह्या जंगल भाग येवन ती बसली कोणाक खबर ना ज्या वेळार पार्वती देवी ना झाली त्या वेळार श्री शंकर ईश्वर सोदपाक लागलो कैलासाक सगळ्या सोदले डुंडाळले मेळना आणि शंकरा पार्वतीचो विरह सहन जायना ज्या जाग्यार शंकर आसा त्या जाग्यार पार्वती जाय सो पार्वती ना जातगीत विरहान श्री शंकर तिका हंगा थं सगळ्या सोडप लागले आणि व्याकुळ जाऊन हो शोध चालूच दौरला सोदता सोदता श्री शंकराक कळले की पार्वती देवी हांगा येवन रावली असते कोणा रुपान राविल्ली कशी राविल्ली हजे आमचे कडे तपशील ना पण ही आख्यायिका आणि दंतकथा आमचे जण्टेले जे त्या त्याप्रमाणे आम्ही जाणत की ती हंगाऊन रावली आणि शंकर तिका सोदीत सोदीत हा हांग पवलं हांगा येतगीत श्री शंकर आणि पार्वती देवी हांचे परत मनोमिलन झाले त्यांचे मिलन झाले आणि ती बरे भाषे आनंदान हांगा काही ते वास्तव्या खातीर रावली आणि ती कैलासा वच्चे पहिली हांगा तांची सासाय त्यांची शक्ती त्यांची दैवी शक्ती हांगा ह्या जाग्यार सोडून गेली ते ह्या जाग्याचे महत्व ह्या जाग्यार आज हांगा जो शंकर बसलेला असा थंय एक स्वयंभू लिंग आसा तसेच हांगा साकून लाी श्री पार्वती देवीचे मंदिर आसा आनी थंय देवीची सुबक मूर्ती आसा जसे आम्ही हांगा शंकराची पूजा अर्चा करतात तशीच देवीची पूजा अर्चा करतात नित्य पूजा चालू अस आणि बाकीचे सगळे उत्सव थंय त्या देवीच्या पार्वती देवीच्या दवळात मनतात देवीचे दूळ नवीन बांधले असा आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिसा त्या दी वर्सान पर, वर्स वर्धापन दिन मनयतात आणि त्या दिसा हांगा देवीच्या मोठे हवन केल्लें वता देवीक आवाहन केल्लें वता पूजा जाता आणि सगळे लोक आमचे महाजन आमचे कुळावी ग्रामस्थ आणि सगळे भक्तगण हा मोठ्या संख्येन हजर रावतात आणि देवीची पूजा करतात आणि प्रसाद घेतात नंतर महाप्रसाद असता आणि वर्ष एक फाटी देवीक सगळ्यांचो सगळ्यांना आशीर्वाद देतात असे हे देवीचे महात्म्य आनी आणि जसे हे मल्लिकार्जुनचे देवस्थान जसे जागृत आसा तशेंच तेही आमचे श्री पार्वती देवी हे आमचे श्रद्धास्थान आणि तेही एक जागृत देवस्थान ज्या ज्या वेळार भक्तांनी तिका हात जोडलो ज्या ज्या वेळात तिच्याकडे आपली मनोकामना मागली किंवा इच्छा मागली कितें सांगले जाल्यार ती सगळी इच्छा देवीच्या कृपेन पूर्ण जल असो लोकांक अनुभव आला आणि त्या खातीर लोक मोठे संख्येन देवीच्या प्रत्येक उत्सवाक हजर असतात जो बने 3000 का डायरेक्ट करीब बहुत आना है करके निकल जाओ बिहार गांव पर आपका योजना राजधानी केंद्र पर मंच पर आज होगा श्री ठाकुर पे श्री गणेश का अवतार जोर लड़ भाई जोर लड़ भाई

<laughs> जारी करा। चला। ना आम्ही त्यांना इन्फॉर्मेशन युटिझर मध्ये देऊया काय नाडरे गेली तरी पाहिजे हो बरोबर आहे हा मॉर्डर केला तर अरे पण तू हा मॉर्डरचा विषय कशाला भेटतोय

tôi cũng có thể là một món ăn món ăn món ăn món ăn món

आता इथं काय आला झालंय तुम्हाला सांगून कळायचं नाही कालो नाही घरा पार काढतो म्हणून इथे येऊन तिथं आमच्या कंपनी